आणि सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त पॅकेजमध्ये आम्ही दिलेलं आहे. अत्यंत तद्दन खोटं बोलणार हे सरकार आहे. आणि म्हणून आज जरी बोलण्याचा विषय नसला तरी मला राहवतच नाही आणि मी सांगतो की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा, तुम्ही दोन महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, करा फोन आणि दोन महिन्यामध्ये आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या. पन्नास हजार हेक्टरी म्हणजे वीस हजार प्रति एकर नुकसान भरपाई द्या. पन्नास हजार रुपये हेक्टरची मागणी करा तुम्ही, दोन महिन्याची मुदत तुम्ही करा फोन, हलवा तुमचे ओठ, दाखवा नाटक, नौटंकी कंपनी करा तुम्ही. सात बारा कोरा करण्याचं केला असं नाटक करा, दाखवा तुमचं फार वजन आहे सरकारवरती सांगा. आणि मी आता या ठिकाणी जाहीर करतो, हमी देतो, आव्हान देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी siddharth kharat आमदार मेहकर आहे आणि सरकार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बघतो कुणामध्ये काय दम आहे. आणि यावेळेस मी अगदी आपल्या